जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा सकाळ झाली आहे. तर आता भरपूर टाईम झाला, 10 वाजत आलेले इथं आणि आमचं चाललं होतं काम. तर तुम्हाला माहीतच आहे, 2-4 दिवस झाले. त्या दिवशी आम्ही आईबाबांना जेवू घातलं, कारण नवीन गहू निघालेले आहेत. तर ते पण झालं. आणि आज आम्हाला देवीच्या सवसनी घालायच्या होत्या, कारण मग नवे गहू निघल्याच्यानंतर मलिदा ते व्हायला आणि मग सवसनी जेवू घालायचे आहे. तर त्याचीच तयारी चालली आहे. सोनपापडी आणि सोनपापडीचे बाबा आत्ताच निवद घेऊन गेले तर. आणि इकडं चाललंय मम्मीचं स्वयंपाक आणि इकडं ऋतुजान त्या पण आलेल्या आहेत. बाकीच्या पोरी यायच्या बाकी आहे आणि सगळा स्वयंपाक म्हणजे तयार झालेलाच आहे. तर चला आता फक्त पोरींचीच वाट बघायची चालले. तर चला आता पोरींना बी फोन केलेचे, पूजा त्या येऊ राहिल्या. आणि इकडं ताट लगेच मी हे केलं तर बघा. आ आल्या का? बरं. तर चला ताटं पण करून झाले तर सगळे. वरण भात, कुरडई, पापड, भजे, शिरा ठेवलेला आहे आणि घासाची भाजी बनवलेली निवदाला. तर चला आता पुरी पण आलेल्या आहेत आणि तिकडं तांबे पण भरून ठेवले मी ग्लास. ए बसा ग. बाई. सोनपापडी वरती कर. वरतीच आहे का?
तुला लावून
मी मलाच लावून का? बस जेवायला ग सोनपापडी, बस. खुशीन त्या आल्या असतात, बरं झालं असतं ग. त्या गेल्या शाळेत.
तर चला आता वावरात बी आलो आणि सवसनी ते जेवण झालं. तर सकाळपासून आरुष पप्पा आले होते आणि त्यांनी एवढं मोठं म्हणजे पूर्ण हरभरा गोळा केलेलं आहे आणि बारदाना बांध राहिले, कारण सकाळपासून गडबड चालू होती सवसनीची, तर त्याच्यामुळं आम्हाला काही यायला जमलं नाही. आणि मशीन पण आणलं आहे आता आणि इकडं एवढं हरभरा गोळा केलेलं आहे तर बघा, आणि मशीन पण आणलं. तर चला घेऊ काढून लगेच मस्त हरभरा. तर चला आता हरभरा बी काढून झालेलं आहे आणि मशीन चाललं. तर मस्त हरभरा झालेलं आहे बघा आम्हाला.
चला.
गावरान आहे मस्त.
ये मग, हे घे, हात धुवून ते घे.
पाच सहा गोण्या झाल्या आहेत.
बारदान जात मग.
आणि <coughs> मम्मी, आबा आणि आम्ही घरी चाललेलो आहे. हा सुतळी बी. हे पाण्याची कळशी तिथेच ठेवायची का?
लय गरम झालं.
तर चला, हरभरा बी काढून झालं आणि आता आम्हाला घरी जायचं होतं. द्यावती पाण्याची कळशी. <coughs> तर मी चाललेले आहेत आता घरी. पाण्याची कळशी घेऊन आले होते भरून, तर इतकं ऊन पडलेलं आहे, तर पूर्ण पाण्याची कळशी आम्हाला म्हणजे संपून गेली होती. आणि उन्हाळा दिवस चालू झाले तर पाणी तवाच गरम होऊन जातं आणि त्यामुळं आता आम्ही काय फ्रीजचं पाणी पित नाही, कारण आमचे सगळ्यांचेच म्हणजे थोडंसं तब्येती बरोबर नाही आहे. तर झालं आहे आता हरभरा पण काढून. खूप दिवसांचं म्हणजे हरभरा काढल्यापासूनच आम्हाला खरं म्हणजे दुखणं आणलं इथं, कारण उन्हाचं यायचं आणि मग हरभरा सोंगायचं म्हणल्यावर मग जरा जास्तच परेशानी व्हायची. तर झालं आहे आता फायनली आज काढून बी झालं. आता काय फक्त तिथलं जवस बी आणलं आणि फक्त तिथं राहिले आता ज्वारी, तर ज्वारीला जरा टाईम आहे अजून. आणि घरी तर कांदे काढायचं चाललंच आहे आणि आम्ही काही गेलो नाही, म्हणजे आता जातच नाही, कारण जायला टाईमच भेटत नाही आहे. तुम्ही तर बघताच आहे, इकडचे दुसरेच कामं चालले इथं. कांदे तर उकतेच दिलेले इथं आणि मग उकते दिल्यामुळं ते काय बाया येतात सकाळी 9-9:30ला आणि टारली लावून दिली म्हणजे मग कापित्यात. घरी यायचं मग कांदे सामोरी करायचे जेव्हा टारली भरून झाली तेव्हा. तर ते घरचे तर कामं आमचे राहतातच. तर चला मी तुम्हाला दाखवते आमचे कांदे किती निघाले, कारण आता 2-3 दिवस झाले तशी काढायला लागलेले इथं. आणि थोडेसे 1-1.5 एकर कांदे काढायला आले होते आणि बाकीचे अजून एक पुढचा टप्पा तो नंतर आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला कांदे लगेच. तर बघा, एवढेसे कांदे आमचे निघालेले. इकडं या साईडला एक पोळ घातलेली आहे आणि इकडं एवढे आलेले. तर आज बायांचं चाललं होतं, मी आता चहा घेऊन गेले होते त्यांना, तर ते बायां म्हणतात की आज जरा फायनलच करून टाकू म्हणे. तर बघू आता त्यांचं चाललं आहे आज जेवढी होतील तेवढी, म्हणजे आज पूर्ण फायनलच कर, तसं घरीच जायचं नाही आहे, कारण मग उद्या पण त्यांना दुसरे सौदे बी राहत येतं. तर बघा किती मस्त असे कांदे येतं आणि दिवस पण बघा माळातील गेला आहे. मी तुम्हाला कांदे दाखवते. कसं आम्हाला थोडेसे लवकर न्यायचे होते, पण आता जरा भाव बी कमी आहे, तर त्यांना आम्ही म्हणजे दोन्ही साईडनं कापायला लावलेले होते. तर कांद्याचा आकार पण बघा किती मस्त आहे आणि कलर पण एकदम मस्त आहे. तर आत्ताच टारली आणून टाकली, म्हणजे तरी 4 वाजता आणून टाकली होती, तर ती पण आता सामोरी करून घेतली. म्हणजे जे खालच्या साईडला कांदे असे पडलेले राहतात ना, तर ते वरती टाकावं लागते, म्हणजे मग आपल्याला नंतर कसं पात टाकावी लागती. आणि आता रात्रभर राहतील असेच, मग उद्या सकाळी पात आणून त्याच्यावर टाकल्या जाईन. तर पातीत कसं कांद्याला जास्त कलर येतो, त्यामुळं पातीत ठेवावं लागते. तर जी पात राहते आपली ती टारलीमध्ये घेऊन आलं का ह्या पद्धतीनं असे लावून दिले इथं, कारण थोडं चाळीच्या जवळ का बरं आम्ही पोळी लावल्या, तर मग कसं राहतं जेव्हा आपण चाळीत कांदे भरितो मग जवळच्या जवळ बरं राहतं. आणि खरं तर आम्हाला विकायचे होते, पण मग भाऊ थोडासा आता रिवर्स आलेला आहे, तर काय माहिती आता काय होतं. तर सोनपापडी बघा, सोनपापडीचं चाललंच राहतं काही ना काही काहीतरी काम. आणि आताच टरबूज खाल्लेलं आहे ना सोन्या? ए खाल्लं, इकडं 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 तिकडं, आताच कांदे सामोर केले ना. तर चला कांदे पण झाले आज सामोरी करून आणि आज फायनली कांदे होऊन पण जातील. आणि खरं तर आज आम्ही ना म्हणजे आता आम्ही गेलोच नाही जास्त करून, फक्त आम्ही चहा वगैरे नेऊन द्यायला. आणि इकडं वरती बसून सोनपापडी बघा कशी कांद्यावर, अगं वरती नको जाऊ बाई, खाली आहे सगळे कांदे ढासळतील. आबान ते किंवा काकान ते जात राहत तिकडं, कारण मग आम्हाला दुसरं आज आम्ही हरभरा काढलं तर त्याच्यामुळे इकडं जास्त टाईम झाला. तर चला आता बाकी जनावरांचं पण आवरून झालेलंच आहे. इकडे जनावरांना घास पण टाकला खायला, तर त्यांचं चाललंय घास खायचं काम. तर बघा आलं होते वावरात आणि शेवटची टारली कापून झालेली इथं. तर बघा चाललेली आता घरी पप्पा घेऊन, कारण बाया पण गेल्या. आणि बघा कांदे आपले मस्त फायनल झालेले इथं, एवढे असे कांदे होते आणि काढलेले. तिकडं त्या साईडला जे हिरवे हिरवे का ते अजून बाकी त्याला काढायला टाईम आहे. तर चला आता चालले मी पण घरी.
<coughs> तर चला, आता घरी चालले आणि बाया गेल्या त्याच्यानंतर मग सगळं जार वगैरे, आपला हंडा, घमिले सगळं घेऊन घरी चालले मी. तर बनवला छोटासा ब्लॉग, तर तो तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, असेच व्हिडिओ बघत चला आणि चॅनलवर नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.